तुझ्यासाठी लिहायला घेतलं की कुठून सुरुवात करावी तेच कळत नाही. कदाचित कदाचित आपल्यात कम्युनिकेशन गॅप आलाय, संवाद कमी झालेत म्हणून की काय. मला अजूनही ते क्षण आठवतात. माझा स्वभाव रागीट आहे हे माहिती असतानाही तू माझा हात धरलास. सगळ्यांच्या विरोधात जाऊन त्यांच्या आकरीत प्रश्नांची उत्तरे देत तू कायम म्हणत राहिलीस, त्याच्या रागीट स्वभावाला आणि तामसी बुद्धीला शांततेची आणि संयमाची अभ्रांरूपी झालर लावीन. त्याचा स्वभाव शांत आणि मृदू करीन. वर्षभरातल्या संसारात तुझ्या निस्सीम प्रयत्नांना यश मिळालं खरं, पण या प्रयोगात मला शांत करण्यात तू स्वतः खूप बडबडी झालीस हे मान्य करायला हवं. मग आपल्या पहिल्या गुढीपाडव्याला मीही एक संकल्प केला. तुझा बडबडीत स्वभाव बदलायचा नव्हे, तर तुझी सगळी स्वप्ने तुझ्या ओंजळीत स्वकष्टाने अलगद तुला बहाल करण्याचा. पुढे निसर्ग नियमानुसार सातत्याने ध्यास घेत तुझी बकेट लिस्ट पूर्ण केली. त्यानंतर तुझी सगळी स्वप्ने साकार झाल्याच्या आवेशात माझ्या नावाचं कुंकू लावलेल्या तुझ्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहणारा आनंद माझ्या सगळ्या कष्टांचं चीज करून गेलं. खऱ्या अर्थाने आपल्या संसारिक आयुष्याची गुढी उभारली. आपल्या बाळाने आपल्या हक्काच्या घरात पाऊल ठेवावं या तुझ्या इच्छेचं बीज अंकुरलं आणि माझ्यावर पुन्हा एक नवीन गोड जबाबदारी पडली. आई तू होणार होतीस, पण बाबा होण्याचा हा भौतिक आनंद माझ्याच पोटात माविना. नकळत मीही निरागस स्वप्ने पाहू लागलो. तुला आठवतं ना माझ्या डोळ्यात आलेलं अश्रू? माझा मलाच विश्वास बसेना. काही वर्षांपूर्वी रागीट स्वभावाचा लौकिक मिळवलेला मी कधी भावनिक व्हायला लागलो कळालंच नाही. खरं तर ही स्पष्टपणे तुझीच किमया आहे. पण हा आनंदी आनंद एकेरी नव्हता हा. ज्ञानाबरोबर त्याची पाठराखण करणारी मुक्ताही तू दिलीस. मुक्ता ज्ञानेश्वरीप्रमाणे अगदी मुक्तपणे वावरणारी, खऱ्या अर्थाने ज्ञानाची ज्ञानेश्वरीच. आयुष्यात सगळं काही अगदी मनासारखं सुबोध आणि सुश्राव्य घडत होतं.
पण हे सगळं घडत असताना तू किती स्वार्थी निघालीस हे मी वेगळं सांगायला नको. माझ्या आयुष्यात आनंदी चित्र पेरणारी तू स्वतःमध्ये मात्र अकराळ विक्राळ संकट घेऊन वावरत होतीस. एवढ्या मोठ्या संकटाची मला साधी चाहूलही लागू दिली नाहीस. बहुतेक बहुतेक आम्हा तिघा बाप लेकांचा आनंद तुला सहन झाला नसावा, म्हणूनच की काय आम्हाला परकं करून निघून गेलीस. एका क्षणात संवाद थांबला, एका क्षणात संवाद थांबला, एका क्षणात श्वासांची चलबिचलही थांबली आणि तुला वाचवण्यासाठीची प्रयत्नांची पराकाष्ठाही फिकी पडली. उभ्या आयुष्याचं फितूर झालं ग. ती काळ रात्र आपल्यातला संवाद थांबवण्यात यशस्वी झाली आणि माझ्यातला रागी तामसी राक्षस पुन्हा नव्याने त्या देवी देवतांविरुद्ध आक्रोश करू लागला. त्या क्षणी माझ्या भावनांची मार्मिकता समजून घेत मला शांत आणि संयमी ठेवण्यासाठी माझ्या समीप आपल्या चिमुकल्यांशिवाय दुसरं कोणीही नव्हतं. एकटा पडलो होतो तेव्हा मी. आपल्यातल्या संवादाचा बळी गेला ना, आपल्यातलं कम्युनिकेशन गुदमरून गेलं. राहिल्या त्या फक्त जबाबदाऱ्या आणि असंख्य उत्तरे नसलेली प्रश्न. गुढीपाडव्याने सुरू झालेला हा आनंद पुढच्या गुढीपाडव्याला येऊन विलीन झाला. पण आज तब्बल 16 वर्षानंतर गुढीपाडव्याचं मुहूर्त म्हणून आपल्या ज्ञानाची ज्ञानेश्वरी तुझी ती खणाची साडी नेसून तयार झाली. अगदी हुबेहूब तुझंच रूप घेतलंय तिने. तिला पाहताच डोळ्यात टचकन पाणी आलं. क्षणभर क्षणभर मला माझी मृण्मयी दिसू लागली. अश्रूंचा बांध अडवता अडवता मला राहवलंच नाही. आपली लेक त्या गुढीजवळ उभं राहून हात जोडून काहीतरी बडबडू लागली. कदाचित कदाचित म्हणत असेल, गुढीपाडव्याला झालेला हा कम्युनिकेशन गॅप आता नाहीसा होऊ दे. माझ्या माझ्या या अबोल बाबाला थोडंफार तरी बोलू दे. आम्हाला ऐकायचंय, आम्हाला ऐकायचंय आमची आई कशी होती, आम्हाला ऐकायचंय आमचे बाबा कसे घडलेत, आम्हाला ऐकायचंय आमच्या बाबाला आमच्याशी बाबा म्हणून बोलताना. या 16 वर्षांत तुझ्या जाण्याने मी निशब्द झालो हे खरं, पण आपल्या आपल्या लेकीने आज तुझं रुपडं घेत मला पुन्हा बोलतं केलं. हा कम्युनिकेशन गॅप आपल्या ज्ञानेश्वरीने अगदी भरून काढला.
एक सांगू, माहिती आहे सगळ्यांना की मी तुझ्याशी बोलू शकत नाही. माहिती आहे सगळ्यांना की मी तुझ्याशी बोलू शकत नाही, पण आता असं कोण म्हणतंय की मी तुझ्याबद्दल बोलू शकत नाही? बोलतो मी. आठवलं की मन भरून बोलतो मी.